नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवर सुरू असलेल्या रियालिटी शो बिग बॉसच्या घरातील नॉमिनेशन प्रक्रिया मोठ्या गुंतागुंतीनं पार पडली. योगिता, पॅडी कांबळे, सूरज, निखिल, घनश्याम आणि निक्की नॉमिनेट झाले आहेत. त्यामुळे या आठवड्यात मजेशीर नाट्य आपल्याला पाहायला मिळेल. मात्र या सगळ्यात एक Love triangle घरात सुरू होता, याकडे कोणाचं लक्षच गेलं नाही. आणि हा Love triangle आहे इरिना, aarya आणि वैभव मध्ये. वैभव आणि इरिना मधली जवळीक सध्या सगळेच पाहत आहेत, पण या नव्यानं फुलत चाललेल्या प्रेम कहाणीमध्ये आर्याची एंट्री झालीय. इरिना आणि वैभव मध्ये वाढत चाललेली मैत्री आर्याला पाहवत नाहीये. ती जेलस फील करते आणि रडूही लागते. याबाबत ती वैभव समोर आपली फिलिंग्स देखील व्यक्त करते. वैभव ही आता चांगलाच गोंधळात पडलाय. aarya की इरिना, त्याला प्रश्न पडलाय. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये बिग बॉसच्या घरात प्रेम, मैत्री, विरह आणि पुन्हा प्रेम पाहायला मिळणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेटसाठी कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावरती reality show Bigg Boss Marathi season पाच नक्की पहा आणि radiomarathi यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा.